माय माऊली नमस्कार. आज आपण निधन झाल्यानंतर पीठ पसरवतात व पीठाजवळ दिवा लावला जातो, त्यामागचा उद्देश काय ते आपण बघूया. जगामध्ये हिंदू धर्म हा एकमेव असा धर्म आहे की आपण सर्व अभिवाचनातनं ऐकूया, ज्यामध्ये पुनर्जन्म सिद्धांत, परलोकविद्या दोघींची परिपूर्णता दिसून येते. याच कारणास्तव गर्भप्रविष्ट आत्म्याचे स्वागत त्याचा जन्म होण्यापूर्वीच विविध संस्कारांनी केले जाते. त्याचे निर्गमन होताच अंत्येष्टीच्या रूपाने तितक्याच सन्मानाने त्यास निरोप दिला जातो. जन्म होताना बीजरोपण, भ्रूण, बालक अशा विविध टप्प्यावर संस्कार केले जातात. तर निधन होताच एकीकडे शवदहन, अस्थिमिलन या पद्धतीने अर्धदेहिक, दुसरीकडे प्रतिकात्मकरित्या चैतन्यमय आत्मस्वरूपी दीपाचे स्थापन केले जाते, म्हणजेच दिवा लावला जातो. लिंगदेह प्राप्तीसाठी अवयव श्राद्ध, पितृत्व प्राप्तीसाठी सपिंडीकरण श्राद्ध अशा पद्धतीने अंत्येष्टी होत असते. प्राणतक्रमणानंतर शवास ओवाळण्यास येणाऱ्या पंथीच्या ज्योतीमध्ये गतव्यक्तीचा चैतन्यमय आत्मा संक्रमित होतो अशी संकल्पना आहे. ज्याप्रमाणे नैमित्तिक पूजेमध्ये ताम्हाणातील तांदूळाच्या ढिगाऱ्यावर, पिठावर देवतांना स्थान दिले जाते. ज्यावेळी आपण कुठलीही पूजा करतोय आपल्या घरी, त्यावेळेस आपण थोडे तांदूळ ठेवून त्याच्यावरती प्रतिमा ठेवतोय. त्याचप्रमाणे धान्याच्या गोलाकार पिठावर पंथी 10 दिवस ठेवतात किंवा पिठाजवळ दिवा लावला जातो. दिव्याशेजारी पहिल्या दिवशी जलपात्र व दुसऱ्या दिवसापासून जलपात्राबरोबर भोजनाच्या वेळी भात, खिचडी व दुधाची वाटी देखील ठेवली जाते. ही एक प्रकारे आत्म्यास प्रवासासाठी दिलेली शिदोरी म्हणजेच पाथीय श्राद्ध होय. 10 दिवसापर्यंत आपण थोडी खिचडी व सोबत एक गव्हाच्या पिठाची चाणकी बाजूला ठेवतो व नैवेद्य दाखवतो. जाणाऱ्या अवयव श्राद्धांनी लिंगदेहाची परिपूर्ती होते. 10व्या दिवशी उपरोक्त दिवा नदीवर क्रियाकर्माच्या ठिकाणी नेऊन तेथे विसर्जन केला जातो. पण हल्ली कोणी विसर्जन करत नाही, दिवा घासून पुसून आपल्या घरातच ठेवतात. त्यामुळे 9 दिवसांमध्ये पूर्णत्वास आलेला लिंगदेह चैतन्यमय होऊन प्रेतात्म्याचा पुढील परलोक प्रवास सुरू होतो अशी संकल्पना आहे. दिवा लावण्यामागे उपरोक्त मूळ संकल्पना असून याविषयी समाजामध्ये काही समजुती प्रचलित झाल्या आहेत त्याशा. त्यामधील एक प्रमुख समजूत काय हो, 10व्या दिवशी पीठ उचलल्यावर त्याखाली उमटलेल्या ठशावरून तो आत्मा कोणत्या योनीस जन्मास गेला हे समजते. आपण 2-3 वेळा पीठ उघडतो आणि बघतोय त्याच्यावर पावलं आली, रस्ता आला, डोंगर आला, ही आपली समजूत.
अज्ञानमूलक आहे हो, कारण पंथीखाली पिठावर उमटलेली आकृती पंथीच्या खडबडीत तळामुळे तयार झालेली असते. त्या आकृतीचा परलोकाशी वा पुनर्जन्माशी काही संबंध नसतो. परठिकाणी निधन घडल्यास काही अपरिहार्य कारणास्तव 10 दिवसाऐवजी एक दिवसच दिवा ठेवावा लागला तरी हरकत नाही. 10 दिवसाच्या काळात दिवा चुकून विझला तरी पुन्हा प्रज्वलित करावा, त्यात कोणताही दोष वा अपशकून नसतो. थोडक्यात सांगायचे झाले तर आपण ज्यावेळेस धार्मिक विधी काही करतो आपल्या घरी, त्यावेळेस तांदळावरती प्रतिमा ठेवली जाते व निधनानंतर आपण पीठ पसरवतो व बाजूला दिवा लावतो. दिवा लावण्यामागे हाच उद्देश की आपल्या घरातील निधन झालेल्या व्यक्तीला रस्ता दिसावा म्हणून दिवा लावला जातो. पाणी ठेवण्यामागे हाच उद्देश की जलकुंभ ठेवल्याने पितरास रस्ता स्वच्छ दिसतो.